माऊंट सिनाय कॉन्व्हेंट स्कूल, सारोळा बद्दी, अहिल्यानगर येथे देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शालेय उपक्रमांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत किंग डेव्हिड कंपनीने चॅम्पियन बॅनर पटकावत प्रथम क्रमांक मिळविला. या सोहळ्यात अहिल्यानगर येथील आर्मी मेडिकल कोरचे लेफ्टनंट कर्नल निवृत्त डॉक्टर सर्जेराव नागरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी सिनाय कॅडेट फोर्सच्या विद्यार्थ्यांनी परेड कमांडर सृष्टी पोकळे हिच्या नेतृत्वाखाली नेत्रदीपक संचलन करत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. मुख्याध्यापिका जयश्री खरात यांनी देशासाठी प्रार्थना करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावर्षाचा चॅम्पियन बॅनर व प्रथम क्रमांकाचा चषक किंग डेव्हिड कंपनीचे कंपनी सिनियर अजिंक्य कंठाळे व सृष्टी पोकळे यांना प्रदान करण्यात आला. या स्पर्धेत छत्रपती शिवाजी कंपनीने द्वितीय क्रमांक पटकावला, तर छत्रपती संभाजी कंपनी व राणी लक्ष्मीबाई कंपनी यांनी संयुक्तपणे तृतीय क्रमांक मिळविला. तसेच उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार दक्ष अंकुश व शिफा शेख यांना प्रदान करण्यात आला. यावेळी आयुष हजारे, शिवांश धामणे, अर्जुन पवार, तनया शेडाळे, मायरा चव्हाण, श्रुती डाके, अवनी खांदवे, आरवी शिंदे, इतिश्री धामणे, विराज हजारे, हर्ष विधाते, वरद गुंड, सियोना भालेराव, आदित्य तोडमल, हर्षदा कुटे, चैतन्य कुटे, आरोही म्हस्के, रुद्र गुंड व दर्शना सौदे या विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे करून कार्यक्रमात रंग भरला. प्रमुख पाहुणे डॉक्टर नागरे यांनी विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्धतेचे विशेष कौतुक करत भारतीय संविधानाचा अर्थ व महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमात संस्थापक डॉक्टर श्याम खरात, निवृत्त सहाय्यक विक्रीकर आयुक्त अण्णासाहेब हासे, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्याचे तालुका अध्यक्ष सुभेदार शेख बहादूर पटेल, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्मी मेडिकल कोरचे लेफ्टनंट कर्नल डॉक्टर सर्जेराव नागरे यांनी सांगितले की प्रजासत्ताक दिन हा केवळ एक उत्सव नसून तो आपल्या संविधान, लोकशाही आणि देशाच्या एकतेचे प्रतीक आहे. विद्यार्थ्यांनी शिस्त, देशप्रेम आणि जबाबदारी या मूल्यांना आपल्या जीवनात आत्मसात करून देशाच्या प्रगतीसाठी कार्य करावे. राष्ट्रासाठी सेवा करणाऱ्या प्रत्येक सैनिकाचा सन्मान राखणे हे आपले कर्तव्य असून तरुण पिढीने देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज राहावे, असे त्यांनी आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला पंडित यांनी केले, तर आभार माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका नेहा केदारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सविता पाटोळे, कविता आढाव, किशोर उबाळे व मुजाहिद शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. News report, Zaheer Sayyad.